दादा, आता राजकारणाचं तर चालूच राहील. आपण थोडं तुमच्या वैयक्तिक जीवनाकडे वळूयात. आम्हाला काही प्रश्न आहेत वैयक्तिक जीवनाबाबतीत. दादा, तुमचं दिवसभराचं शेड्यूल काय असतं? म्हणजे दिवसाची सुरुवात कशी होते आणि दिवसाचा शेवट कसा होतो? या दिवसभरात तुमचं शेड्यूल कसं असतं?
म्हणजे टाईम टू टाईम, म्हणजे आता समजा प्रचाराला चाललो असेल तर फार लवकर सुरुवात होते, उशीरपर्यंत चालतो. आता परवा नाशिकला गेलो होतो. नाशिक म्हणजे तीन चार बैठका विविध तालुक्याच्या करून धुळे या ठिकाणी म्हणजे गावा शहरामध्ये रात्री अडीच वाजता पोचलो.
बापरे!
सकाळी साडेसात वाजता धुळ्याचे पदाधिकारी आले होते, त्यांना सकाळी साडेसातला भेटून मग पुढे अजून दोन जिल्हे करून आणि चार तालुके करून सटाण्याला जिथं आम्ही सहाला पोचायला पाहिजे होतो तिथं साडेआठला पोचलो.
हं, हं. हं, हं.
तिथून निघालो अकरा वाजता, नाशिकमध्ये पोचलो साडेबारा वाजता आणि मग दुसऱ्या दिवशी परत पुण्याला.
हं, हं. बारा. बाप!
त्यामुळे हा एक दिनक्रम असू शकतो. दुसरा समजा एका ऑफिसमध्ये जायचं असेल तर मग ऑफिसला आठ वाजता यायचं, कामं करायची आणि संध्याकाळी मग लवकर जायचं.
हं. ऑफिसमध्ये दिवसभर असता?
असतो ना, कारण बिझनेस पण बघावा लागतो ना, काय हवेतून आणि सहज पैसे येत नाहीत माझ्याकडे, सगळे कष्टाचा पैसा कष्ट तर करावा लागतो.
हो. <laughs> येत नाही. दादा, एवढं दिवसभर बिझी असून तुम्हाला असं दुसऱ्या दिवशी परत उठून कुठल्या गोष्टीचा कंटाळा येत नाही?
गोष्ट आवडत असेल तर कंटाळा येत नाही, जर गोष्ट आवडत नसेल तर कंटाळा नक्की येईल.
हां.
पण रविवारी मी सहसा थोडासा ब्रेक घेतो कुटुंबासाठी.
<laughs> हां, हां.
लहान मुलं आहेत, असं व्हायला नको दहा वर्षानंतर की अरे वेळ द्यायला पाहिजे होता, कारण वेळ अशी गोष्ट ती परत रिमाइंड होऊ शकत नाही.
हं. देणं नाही होऊ शकत.
आणि मुलांचं जे काही ग्रोथ आहे, नाहीतर जे लहानपण आहे, बालपण आहे, ते परत येणार नाही हे मला माहिती आहे.
हं. ते येणार नाही.
त्यामुळे मी बाप पण आहे, त्यामुळे कुटुंबाला आणि पतीसुद्धा आहे, तर घ कुटुंबाला वेळ देणं, कंपनीला वेळ देणं आणि राजकारण समाजकारण करणं.
हो. देणं गरजेचं. हं, हं.
पण मी माझ्या स्टाईलने राहतो, मी कोणाला कॉपी करत नाही आणि कोणाला काही वाटलं तरी मी माझा स्पेस तसं मी राहतो, ठेवतो.
ते आम्हाला दिसतंय. <laughs> दादा, राजकारणात अ, कोणाला आदर्श समोर ठेवून आलात? आम्हाला एक तर माहिती आहे की तुम्ही पवार साहेबांना ठेवलाय. त्यानंतर ना जर
एकाच व्यक्तीला आदर्श का ठेवलं मला, असे बरेच लोक ठेवू शकतो.
हां, ठेव मग तेच विचार.
मग ठीक आहे, अटल बिहारी वाजपेयी आहेत, पवार साहेब तर आहेतच, तुम्ही म्हणाला तसं, बाळासाहेब ठाकरे आहेत, त्यानंतर मला बराक ओबामा आवडतात, त्यानंतर आजच्या काळामध्ये जे यंग आहेत त्याच्यामध्ये आपले तेजस्वी यादव आवडतात, त्यानंतर जे आता रेड्डी आहेत त्यांची स्टाईल थोडी आवडते.
हं. हां. हां. <laughs> हं, हं. हं, हं. हां. परवा दिवशी तुम्ही रेड्डी साहेबांबरोबर फोटो
हां, मग तिथं डी के शिवकुमारची पण जी लढवय्या स्टाईल आहे ती मला आवडते. वाय एस आरचे जे चिरंजीव आहेत आत्ता हैदराबाद आपलं आंध्राचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांची एक स्टाईल आहे.
हं, हं. हं, हं.
वाय एस आपलं तेलंगणाचे जे राव आहेत त्यांचा जो मुलगा आहे तो इंडस्ट्री मिनिस्टर होता, त्याची एक स्टाईल मला आवडते.
हं, हं.
त्यामुळे वेगळ्या वेगळ्यांच्या स्टाईल बघायच्या आणि आपली स्वतःची स्टाईल निर्माण करायची.
बघायचं. नवीन ने निर्माण करायची.
कॉपी केली तर लोक म्हणतात त्यांच्यासारखे आहेत, स्वतः निर्माण केली तर आपल्यासारखी स्टाईल आहे.
हां. <chuckles> स्टाईल होते. दादा, आम्हाला तुमच्या कॉलेज लाईफबद्दल, कॉलेज लाईफ कसं होतं तुमचं?
जिमला जायचो, कॉलेज करायचो, खेळायचो आणि हॉस्टेलला जाऊन राहायचो.
हं.
बाकी तसं काय एवढं इंटरेस्टिंग नव्हतं जे तुम्हाला अपेक्षित आहे.
कॉलेजमध्ये <laughs> आम्हाला अपेक्षित नाही, पण एक अ, सर्वसामान्य व्यक्तीचं जसं कॉलेज लाईफ असतं तसंच तुमचं होतं का?
हो ना, दोन हजार रुपयाचं मला पॉकेट मनी असायचा. त्याच्यामध्ये जिमचे दरम्यान ज्याचे जिमचे पैसे असायचे.
हं. दर महिन्याला?
एक माझ्या काकांच्या इथं एक डिस्प्लेला करिझमा होती त्यावेळेस दोन हजार किती सात सहा सात पाच सहा सात आणि मग त्यावेळेस ती करिझमा जुनी होती तर ती मी वापरायचो कॉलेजला.
हं, हं. हां, सातला पास आउट तुम्ही झाला. हं, हं.
त्याचं पेट्रोल पण माझ्या पॉकेट मनीमध्ये यायचं.
पॉकेटमध्ये.
करिझमा जेव्हा मी वापरायचो तशी ती टू सीटर होती, पण मी एकच सीट वापरायचो आणि मला फिरायला जास्त आवडायचं.
<laughs> हां, हां.
आणि मी मुंबईत राहत असल्यामुळे फिरणं जास्त असायचं.
हां, हां.
जिम, मग पिक्चर बघायचो खूप सारे आणि आणि कॉलेज अभ्यास करायचो.
पिक्चर बघा. हां, हां. हां, हां. कॉलेजमध्ये असताना तुम्ही पवार साहेबांचे नातू आहात. तर आम्हा तुम्हाला अशी वेगळीच वागणूक असेल ना कॉलेज लाईफमध्ये?
त्यांना जेव्हा लोकांना कळायचं की मी नातू आहे, त्यांना आश्चर्य वाटायचं.
हं. म्हणजे तोपर्यंत माहितीच.
एकतर एकतर मोटरसायकलवर जायचो, बसली फिरायचो, त्यानंतर लोकलली फिरायचो.
हां. हं.
त्यामुळे लोकांना असं वाटायचं कदाचित आडनाव पवार दिसतंय आणि तो त्या आडनावाचा फायदा फक्त घेतोय.
<chuckles> पण कोण <chuckles>
फायदा कशाचा की अरे बाबा मी नातू आहे, पण मी वागत तसं नव्हतो.
पवार साहेबांचा नाता. हं, हं.
जसं तिथं राहायचो त्यावेळेस राहायचो, नंतरच्या काळात तसंच राहतो आणि आत्तासुद्धा तसाच आहे आणि उद्याही तसंच राहणार.
तसंच राहणार आहे. अ, दादा, कॉलेजमध्ये खास मित्र, मैत्रीण कोण?
मित्र होते अरे क्लासमध्ये जे कोणी असायचे ते काय मित्र मैत्रीण असायचे.
नाव सांगू शकता? एक खास जवळचा मित्र असतो ना आपला जिगरी यार.
राहुल छाबरा माझा जवळचा आहे, तरुण कोठारी म्हणून आहे, त्यानंतर आशिष मिमानी म्हणून आहे, असे बरेच आहेत.
हं. हं, हं. फक्त मित्रच आहे, मैत्रीण नाही.
मैत्रिणी वर्गामध्ये सोनम होते, मनीषा होती, असे काही होते काल कॉलेजमध्ये, पण मी त्यांच्या संप मी त्यांच्या संपर्कात नाही, मी यांच्या संपर्कात आहे.
हं, हं. अजून सुद्धा भेटतात ते? नाही आहेत.
जे माझे बिर्लाचे फ्रेंड्स वगैरे होते ते, मग संभव जैन आहे, पुनीत आहूजा आहे.
हां, हां. हां. हं. पण त्यांचा तर कधीतरी तुम्हाला कॉल येत असेल भेटायसाठी तसं अजूनपर्यंत?
नाही, सोशल मीडिया मला ते फॉलो करतात, म्हणतात यार तू क्या कर रहा है, हां आज इथं तर उद्या तिथं.
हां, सोशल मीडियाला आम्ही पण फॉलो करतो तुम्हाला. <laughs> अ,
थोडंसं माझ्याकडनं सोशल लाईफ माझी थोडी डिस्टर्ब आहे.
हं, हं.
मी मित्रांना कमी भेटतो, ते कंप्लेन करतात त्याबाबत, तर ती कंप्लेन आहे.
हां, हां. <chuckles> हां. दादा, कधी इमोशनल झाला तुम्ही? हो, आत्तापर्यंत कधी इमोशनल झालात का एखाद्या गोष्टीमुळं?
आजोबा वारले तेव्हा, आजी वारली तेव्हा, मग जे काही कुटुंबात घडलं तेव्हा, हे आत्ताचं नजीकच्या काळामध्ये, मग सहसा मी थोडा भावनिक असल्यामुळे
हं, हं. हं. हां. तेव्हा सुद्धा तुम्ही इम हं.
समजा कुठेही गेलो, एखाद्या शाळेत गेलो, तिथं एखादा लहान मुलगा असेल, मुलगी असेल, शाळेत जातात गव्हर्मेंटच्या, पण मग नीट दप्तर नाही, पायात चप्पल नाही, मग एखादी आजी तिला कुणी सांभाळत नाही आणि मग तिला आरोग्याची अडचण आहे.
हं. हं, हं. हं, हं.
आता परवाच एक व्यक्ती माझ्या ऑफिसमधून मला सांगितलं की आजी आहे, पायात रॉड आहे, पण तीन वर्ष काढला नाही आणि आता गँगरीन झालं आहे, पण कोणी सांभाळत नाही.
हं, हं. बापरे! हं.
मग ते ऐकल्यानंतर मग दुःखी होतो.
दुःख. हां.
मला असं वाटतं की सामान्य लोकांच्या बाबतीत दुःखी होणं ही एक चांगली गोष्ट आहे, पण दुःखी फक्त होणं ते पण योग्य नाही.
हां, हां, हां. होणं नाही. बरं.
काहीतरी त्याच्यावर ॲक्ट पण केलं पाहिजे, त्यासाठी कामसुद्धा केलं पाहिजे आणि ते त्या बाबतीत राहतो.
काम करणं. हं.
राहिला प्रश्न राजकारण, त्याच्याबद्दल मी इमोशनल नाही.
हं, हं. नाही.
राहिला प्रश्न व्यवसायाच्या बाबतीत, त्याबद्दल मी व्यव इमोशनल नाही.
हं, हं.
पण माझ्या कामगारांबद्दल आणि अधिकाऱ्यांबद्दल मी इमोशनल आहे, पण व्यवसायाबद्दल नाही.
हो. हं. तुम्ही एकदा एका कार्यक्रमात सांगितलं होतं की कामगारांना पगार न देता आल्यामुळं तुम्ही एकदा भावनिक झाला होता.
नाही, तेव्हा हां, मला सुरुवात बिझनेसच्या सुरुवातीला जेव्हा मी बघायला लागलो तसं अठ्ठ्याऐंशी जी कंपनी आहे, पण तेव्हा फॅक्टरी टाकली होती, फॅक्टरीमध्ये अडचणी आल्या होत्या आणि त्या अडचणीमध्ये बँक लोन, बँक इंटरेस्ट, कारखान्याचं मशीन चालले नव्हते आणि अशा परिस्थितीमध्ये पगार वेळेवर जात नव्हता.
हं.
आणि मग शेवटी एखादं एखादा व्यक्ती कंपनीमध्ये काम करतो तर त्या पगारावर त्याचं कुटुंब चालतं आणि ही गोष्ट मनाला माहीत असल्यामुळे पगार वेळेवर जात नव्हता तर ते एक दुःख व्हायचं.
हं, हं. हं.
तर असे काय बरेच काही अनुभव आहेत.
दादा, कॉलेज लाईफमधलं असे एक दोन किस्से आहेत का जे तुम्ही आत्ता आम्हाला शेअर करू शकता आणि तो आत्तापर्यंत तुमच्या लक्षात आहेत, ते आठवतात कधीतरी तुम्हाला?
एका ठिकाणी एक क्लब होता.
हं.
आता क्लबमध्ये जाऊन कोको कोलाच प्यायचं होतं, मग ती गोष्ट पण मग बेसिकली माझे काही परिचयाचे लोक भावंड इथं आले होते, पुण्यातून तिथं आले होते आणि मी मुंबईत राहतो आहे आणि मग तिथं एका क्लबमध्ये, मग क्लब म्हणजे ते लाऊंज टाईप असतं, म्हणजे तिथं म्युझिक असतं, जेवण असतं आणि सगळं असतं.
<laughs> हं. आले. हं, हं. हां, हां. जेवणच.
आम्हाला जेवायला जायचं होतं, पण मग तिथे आम्ही जेव्हा गेलो तर त्या गेटवर जी वागणूक मिळाली ती मनाला फार त्रासदायक, वेदना देणारी होते.
हं, हं. हां, हां. वेदना देणारी. हं, हं.
त्यानंतर मग काही सेलिब्रिटीजला माझ्या मित्रांना भेटायचं होतं, मला काय भेटायला आवडत नाही, तर मी तिथे एकदा ह्याला गेलो होतो, ते कुठलं गोरेगाव का कुठलं फिल्म सिटी, आणि तिथं एक त्यावेळेस फेमस असणारी एक ॲक्ट्रेस होती आणि माझ्या मित्रांना ते बघायला गेलो होतो आम्ही हे ते फिल्म सिटी.
आवडत. हां, फिल्म सिटी. हो, हो. हं, हं.
आणि मग तिथे गेल्यानंतर त्या ॲक्ट्रेसला माझ्या मित्रांना भेटायचं होतं, मग आम्ही अशी विनंती केली, ते हो म्हणले आणि मग नंतर ते त्यांच्या व्हॅनिटी व्हॅनमध्ये जाऊन बसले, तीन तास बाहेरच नाही आले.
हां, हां. हं, हं. हं, हं. बाहेरच.
मी म्हणलं हे असलं काय सेलिब्रिटी वगैरे मला काय.
<laughs> सेले.
त्या दिवसापासून आजपर्यंत जो सेलिब्रिटी सामाजिक काम करतो त्याचाच रिस्पेक्ट माझ्या मनामध्ये.
हां.
बाकी त्यांचं त्यांचा व्यवसाय, त्यांचं त्यांचं प्रोफेशन.
अन्यथा.
त्यामुळे हे जे काही अनुभव आहेत ते अनुभव आहेत.
हं, हं.
आणि मी एक ठरवलं की काय झालं तर इतकी पॉवर आपल्या हातामध्ये असावे की सामान्य लोकांचं कुठलंही काम लगेच सुटलं पाहिजे.
हं, हं.
आणि हे जे काही स्टाईल मारणारे लोक आहेत त्यांना आपल्याकडे त्यांच्या कामासाठी यावं लागलं पाहिजे.
हं, हं. यावं लागेल. ते तुम्ही करून दाखवलंच.
नाही, अजून नाही, अजून आमचा टाईम सुरू नाही झाला.
<chuckles>
योग
नाही झाला नाही, पण अ, तेवढी पॉवर सध्या तुमच्याकडे आहे.
मी रिअलिस्टिक आहे.
<laughs>
टाइम जल्दी आ जाएगा, लेकिन आने के लिए संघर्ष करना पड़ेगा.
सगळेच बघतात ती वेळ. येईल तोच टाईम. <chuckles> हं.
बरेच लोक असतील, माझाही असेल माझाही नसेल, पण नक्कीच नव्या पिढीचा नव्या पिढीची स्टाय नवी नवीन पिढीचा टाईम हा नक्कीच येईल.
नाही, आम्ही पण बघतोयच तोच टाईम. <chuckles> हं, हं.
जी कुणी असेल, मी काय मी माझ्याबद्दलच बोलतो असं नाही, कदाचित माझा नसेल कोणाचा तरी असेल, पण त्यासाठी संघर्ष तर करावा लागेल.
हं, हं. हं, हं. दादा, मूड चांगला नसेल तर कोणत्या गोष्टी करायला अ, करता आणि पिक्चर बघता फक्त?
पिक्चर बघतो,
अ, कुटुंबासाठी वेळ कसा काढता?
काढतोच रविवारी,
दर रविवारीच.
कधी कधी मिस होतं पण काढतो.
हं, हं. तुमची मुलं तुम्हाला अ- अनेक सल्ले देत असतात. त्यातला कोणाचा सल्ला तुम्ही फॉलो करता आणि आत कोणता सल्ला येतो की तुम्ही अजूनसुद्धा फॉलो करताय?
नाही, माझ्या दोन दोघांचा सल्ला हा ऐकावाच लागतो.
<laughs>
एक तर दोघांचा कॉमन सल्ला असतो वजन कमी करा. दुसरा सल्ला असतो खोटं बोलू नकोस. तिसरा सल्ला असतो वेळ जर तू दिला असेल की तू आम्हाला बाहेर घेऊन जाणार, भेटणार, आणि नाहीतर या वेळेस तू जर घरी येणार असं सांगितलं असेल आणि तू जर कमिटमेंट पाळत नसेल तर मग आमच्याकडनं पण अपेक्षा नाही करायची, कमिटमेंट नाही तर प्रॉमिस पाळायचे.
हं. हां, हां. मस्त. करायचं. <chuckles>
तर हे जे काही गोष्टी आहेत त्या छोट्या आहेत पण फार महत्त्वाच्या आहेत.
हं. हं.
आणि आजच जर मी एखादा शब्द दिला, जसे की मधल्या एक नगरला आमचं राष्ट्रवादीचं एक कार्यशाळा होते आणि त्या शाळेला मला जाता येत नव्हतं कारण ती अचानक ठरली होती.
हं, हं. हं, हं. ठरलं.
ती खरं दुसऱ्या टाईम वेगळ्या टाईमला होती, पण त्यांनी अचानक प्रीपोन केली.
हं, हं.
पण त्यावेळेस मी भारताच्या बाहेर जाणार होतो आणि मग मी माझ्या मुलांना विचारलं की अरे बाबा काय करू, माझं असं असं आहे.
हं, हं, हं.
ते म्हणले काय हरकत नाही, कॅन्सल कर, पण नंतर तो आम्हाला शब्द देऊ नकोस.
हां. हं. आत्ता जायचंय तर जावा.
कारण मी त्यांना आधी शब्द असा दिला होता, बत्तीस दिवस मी युवा संघर्ष यात्रेमध्ये चालणार आहे, घरी येणार नाही.
हं, हं.
त्यांनी मला होकार दिला, पण कंडिशन एक होती, बाहेर जायचं.
होकार दिला. हां, हां.
आणि मग लगेच मी ते रिनेगोशिएट करायला गेलो. मग त्यांनी असं उत्तर दिलं, मी म्हणलं ही जर गोष्ट त्यांना आज त्यांनी अनुभवली तर आयुष्यावर मला हेच कारण देतील.
<chuckles> हं, हं. हं, हं.
त्यामुळे त्यांच्या हां टोमणे नाही, मग त्यांना कदाचित असं नाही, त्यांना असं वाटेल की प्रॉमिस तोडण्यासाठी असतात, तर मग ते वाटू नये म्हणून मी माझं प्रॉमिस पाळलं.
टोमणेच बसतील ते. <chuckles> हां, पण असतं ना एक लाडाने. हं, हं, हं.
आणि तेव्हा जेव्हा मी गेलो होतो बाहेर तेव्हाच ईडीची कारवाई झाली.
हं, हं. झाले. दादा, कम्फर्ट झोन काय आहे तुमचा?
म्हणजे
कम्फर्ट झोन म्हणजे अ, अ, एक आता सर्वसामान्य अ, लोकांचं कम्फर्ट झोन असतं घर, की तिथे गेल्यानंतर ना ते कम्फर्टेबल असतात. तर त घरच तुमचा कम्फर्ट झोन आहे.
मी त्यातलंच एक आहे,
अ, दादा, द कु- पवार कुटुंबीय दर दिवाळीला एकत्र येत असतात, त्या ठिकाणी अनेक अनेक कार्यक्रम होत असतात. तर ह्यावेळेस अजितदादा दिवाळीला येतील का कुटुंबात एकत्र?
तो त्यांचा विषय आहे.
हं, यायचं नाही त्यांनी ठरवायचं.
साहेबांना भेटण्यासाठी आम्ही तर जाणार.
हं, हं. अ, दादा, तुम्ही आम्ही तुम्हाला जेव्हा बघेल तेव्हा तुम्ही नेहमीच व्हाईट किंवा ब्लू शर्टमध्ये असता. यामागचं नेमकं कारण काय की व्हाईट आणि ब्लू शर्ट का?
काय लॉजिक नाही. तुम्ही मरून काय घातलं?
हा, मी मी अनेक कलर घालत असतो, पण आम्ही तुम्हाला जेव्हा बघेल सोशल मीडियाच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून, पण आम्हाला दरवेळेस तोच शर्ट, ते दोनच कलर आम्हाला तुमच्याकडे दिसतात.
मग एक चांगलं आहे ना, मी किती सिम्पल आहे. मी खूप रंग दाखवत नाही, मी फार स्ट्रेट फॉरवर्ड आहे.
<laughs>
रंगीबेरंगी असणारे लोक कधी किती विश्वास ठेवायचा हे तुम्ही बघा. आणि काही लोक तर म्हणतात, आता काही लोकांना पूर्वीपासून सवय लागली ते समजून घ्या, पण काही लोक असं म्हणतात की तुम्ही राजकारणात आलेला आहात, कंटिन्युअस पांढरंच घातलं पाहिजे. मी का जेव्हा मी प्रश्न करतो तेव्हा ते म्हणतात पांढरं घातलं म्हणजे तुम्ही स्वच्छ प्रतिमा.
हम्म. स्वच्छ.
मी म्हणलं प्रतिमा दाखवायला पांढरं घालायचं का लोकांना कळलं पाहिजे तुम्ही राजकारणात आहे, तुम्हाला महत्त्व मिळावं म्हणून.
हम्म.
त्यापेक्षा आपली प्रतिमा स्वच्छ ठेवणं जास्त महत्त्वाचं आहे. कपडे कुठल्याही कलरचे घाला.
हम्म. दादा, तुम्ही दोन हजार एकोणीसला जेव्हा तुम आम्ही तुम्हाला बघितलं तेव्हा तुम्ही असे अ, साध्या लुकमध्ये होते, केस तुमचे एवढे त्या काळात पांढरे नव्हते. पण आता या चार वर्षानंतर न बघितल्यानंतर ना तुमचे केस जे आहेत ते फुल अ, पांढरे दिसतात. मग ह्यो अनुभव आहे का स्टाईल आहे?
नाही, तुमचा प्रश्न थोडासा वेगळा आहे. म्हणजे एक तर त्याचा मी डिवाईड करतो.
हम्म, हम्म, चालेल.
मी फार सिम्पल दिसायचो असं तुम्ही म्हणता, तेव्हा जसा होतो तसा आत्तासुद्धा आहे.
हम्म.
आता दुसरा जो तुमचा प्रश्न आहे की केस तुमचे पांढरे झालेत, आता ते राजकारणाचा साईड इफेक्ट आहे.
हम्म. <laughs> दादा, अ, सृजन ह्या नावाचं नेमकं गुपित काय आहे? म्हणजे मगरपट्ट्यातलं जे तुमचं जनसंपर्क कार्यालय आहे ते सुद्धा सृजन नावाने आहे. त्यानंतर ना युवकांसाठी तुम्ही सृजन फाउंडेशनची स्थापना केली आणि स्पर्धासुद्धा सृजन भजन ज्या स्पर्धा आहेत त्यासुद्धा. हे नेमकं कारण काय सृजन या नावाचं गुपित?
नवनिर्मिती म्हणजे सृजन.
म्हणून ते अ, प्रत्येक
आवडला शब्द वापरला आणि तोच पुढे घेऊन चाललोय. आपल्यातच धमक आहे ना युवांमध्ये काहीतरी नवीन निर्माण करण्याची, म्हणून सृजन.
हां हां सृजन. दादा, Current Kattaचा एक अ, शेवटचा भाग आहे हा रॅपिड फायरमध्ये, म्हणून त्यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन असतील, एक ऑप्शन निवडायचं आहे. अ, त्यामधला पहिला प्रश्न आहे, कोणाचा बंड योग्य वाटतो?
हां,
कोणाचा बंड योग्य वाटतो, अजित पवार की एकनाथ शिंदे?
दोघांनी महाराष्ट्राच्या हितासाठी जे काही गुजरातला प्रोजेक्ट घेऊन गेलेले आहेत हे बी जे पीचे लोक, त्यासाठी जर त्यांच्याबरोबर बंड केला असता दिल्लीबरोबर आणि दिल्लीच्या शक्तीबरोबर, तर तो नक्कीच आवडला असता.
हां. मस्त. हम्म. ये. जास्त सल्लागार कोण आहे घरात, आनंदिता का शिवांश?
माझ्या पत्नीचं नाव घ्यायला पाहिजे होतं.
<laughs> नाही, ते सल्ला अ, देतात ना, मु- तुम्ही अ, मुलं सल्ला देतात म्हणून विचारलं की आनंदिता का शिवांश?
कॉम्पिटिशन आहे दोघात, सगळ्यात जास्त सल्ला कोण देतं?
<laughs> अ, भाजप का ईडी? भाजप का ईडी? जर म्हणजे लढणार का शरण जाणार?
लढणार, लढतोच आहे.
हा, ते तर आहेच. बारामती का कर्जत जामखेड?
कर्जत जामखेड.
का?
लढायला शिकवलंय.
आणि
महाराष्ट्रात जी काही आज माझी ओळख आहे ती कर्जत जामखेडमुळे आहे.
ते कर्जत जामखेड. अ, विधानसभा की लोकसभा?
विधानसभा.
काँग्रेस की शिवसेना?
दोघांबरोबर युती करेल.
मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघायला आवडेल? जर महायुतीची सत्ता आली तर कोणाला बघायला आवडेल? एकनाथ शिंदे, अजित पवार की देवेंद्र फडणवीस?
सत्ता येणारच नाही त्यांची.
बारामती मतदारसंघातून खासदार म्हणून आता कोणाला बघायला आवडेल?
सुप्रियाताई आहे, आवडणार नाही, येणार.
हम्म. जर लोकसभेसाठी भविष्यात ऑफर भेटली तर माढा की अहमदनगर?
कोणाला ऑफर मिळालं?
तुम्हाला
मी करणारच नाही. पण का तिथं नवीन कार्यकर्त्यांना संधी दिली.
करणार?